भाव नसल्यानं शेतकऱ्यानं कोथिंबीर फेकली रस्त्यावर. जालन्यात कोथिंबीरला भाव नसल्यानं शेतकऱ्यानं रस्त्यावर कोथिंबीर फेकून दिली. मागच्या काही दिवसांपूर्वी भाजीपाल्याला चांगला भाव मिळत होता, त्यामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे भाजीपाल्याच्या शेतीकडे वळले. मात्र सध्या बाजारात भाजीपाल्याला कवडीमोल भाव मिळतोय. वाटूर येथील अंबादास तुकाराम माने यांनी बाजारात कोथिंबीर विकायला आणली. मात्र एका व्यापाऱ्याने त्यांनी पोतभर कोथिंबीर पन्नास रुपयांना मागितले. त्यामुळे हजार रुपये खर्च झालेल्या कोथिंबीरला पन्नास रुपयात मागितल्यानं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना रस्त्यावर कोथिंबीर फेकून दिली.
हे का दोन हजार रुपये पुढायला आहे, वावर गुतलं, याला पाणी नाही. देव देव बेजार. हे शंभरला पन्नासला व्यापारी म्हणायला गेले, इकाव का आणि करायचं काय आम्ही याला? काय घरी नेऊ? रुपया नेऊ का दोन रुपये नेऊ? काय येतं का तेल मीठ येतं याच्यात?
महागाई वाढली.
हा, साखर तरी किलो भर होतो का? इतक्या मोठ्या कोंपरीमध्ये पाच सहा बाया लावल्यात. लावायच्या बायाचे तरी दोन शंभर वाजायला पैसे किती वाले?
आणायला भाडं. आज काय की काय भाव मागितले तुम्हाला?
हा, आज ही मागितली शंभर रुपयाला गुत्तीच दे म्हणले शंभर रुपये. कमीत कमी पाचशे दोनशेला तरी मागायचे ना. शंभराला देऊन काय करू मी तिला?
Loknayak news.